ग्राहक हा राजा आहे. सध्याच्या काळात ऑनलाईन शॉपिंगचं प्रस्थ चांगलंच वाढलंय, मात्र त्यातून मोठ्या प्रमाणावर फसवणूक होऊ शकते. त्यामुळे ऑनलाईन शॉपिंग करताना ग्राहकांनी खबरदारी घ्यावी असं आवाहन जिल्हा पुरवठा अधिकारी मोहिनी चव्हाण यांनी केलंय. जिल्हा प्रशासन आणि ग्राहक पंचायतीच्या वतीनं आयोजित राष्ट्रीय ग्राहक दिन कार्यक्रमात त्या बोलत होत्या. ग्राहकांचे हक्क, अधिकार याबाबत जनजागृती करण्यासाठी ग्राहक पंचायत काम करत असते. अनेकदा काही व्यापाऱ्यांकडून ग्राहकांची फसवणूक किंवा लुबाडणूक होत असते. अशावेळी ग्राहकांच्या हक्कांची जनजागृती होण्यासाठी दरवर्षी शासनाच्या वतीनं 24 डिसेंबर रोजी राष्ट्रीय ग्राहक दिन साजरा केला जातो. यावर्षी सलग शासकीय सुट्ट्या आल्यामुळं जिल्हा प्रशासनाच्या वतीनं आज ग्राहक दिन साजरा करण्यात आला. जिल्हा पुरवठा अधिकारी मोहिनी चव्हाण आणि ग्राहक पंचायतीचे जिल्हाध्यक्ष अरुण यादव यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला. यावेळी बोलताना जिल्हा पुरवठा अधिकारी मोहिनी चव्हाण यांनी ग्राहकांच्या मूलभूत हक्कांची माहिती दिली. सध्याच्या काळात ऑनलाईन खरेदी वाढतीये, मात्र त्यातून अनेकदा ग्राहकाची फसवणूक होतीये. त्यामुळे ऑनलाईन खरेदी करताना अधिक जागरूक असलं पाहिजे, तसंच फसवणूक झालेल्या ग्राहकांनी वेळीच दाद मागितली पाहिजे असं त्यांनी आवाहन केलं. यावेळी ग्राहक पंचायतीचे अरुण यादव आणि जिल्हा ग्राहक तक्रार निवारण मंचचे अध्यक्ष प्रवीण खोत यांची भाषणं झाली. या दोन्ही वक्त्यांनी ग्राहकांची वेगवेगळ्या टप्प्यावर कशाप्रकारे फसवणूक होऊ शकते याची माहिती दिली. तर Kolhapur जिल्हा रेशन धान्य दुकानदार संघटनेचे अध्यक्ष डॉक्टर रवींद्र मोरे यांनी ग्राहकांच्या प्रती सर्वांनाच आदर असल्याचं नमूद केलं. यावेळी प्रांताधिकारी हरीश धार्मिक, स्वप्नील रावडे, अन्नधान्य शहर वितरण अधिकारी प्रज्ञा कांबळे, सुनीता नेर्लीकर, मुकुंद लिंगम, बाबासाहेब खाडे, दत्तात्रय पडळकर यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.